Hey, what is what is the total profit you made on Friday?
One lakh eighteen thousand.
Are you kidding me?
तेजी असो वा मंदी, येथे संधीच संधी.
You'll be a young billionaire, yaar. Wow. Cool. Jai Hind, Jai traders.
नमस्कार, मी prashant kadam. लोकांना मूर्ख बनवणं सोपं असतं, पण तुम्ही मूर्ख बनवले गेलेले आहात हे त्यांना पटवून देणं हे मात्र महाकठीण काम असतं. मार्क ट्वेन यांचं हे अतिशय सुप्रसिद्ध वचन आहे आणि त्याचीच प्रचिती गेल्या दोन दिवसांपासून एक बातमी वाचल्यानंतर सातत्याने येते. ही बातमी आहे एका मराठी माणसाबद्दलची, स्टॉक मार्केटमध्ये झालेल्या घोटाळ्याची, ज्याचं नाव आहे अवधूत साठे. आता स्टॉक मार्केटमध्ये दर दोन तीन महिन्यांनी असे काहीतरी घोटाळे होत असतात, लोक फसवले जात असतात, पण तरी देखील या घोटाळ्यामध्ये ज्या पद्धतीचे आकडे समोर येत आहेत ते फार चक्रावणारे आहेत. म्हणजे या व्यक्तीनं प्रत्यक्ष स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून स्वतः सहा कोटींचा तोटा करून घेतलेला आहे, पण हाच व्यक्ती लोकांना ज्ञान देऊन, लोकांना हे सांगून की मी तुम्हाला स्टॉक मार्केटमधून श्रीमंत होण्याचा मार्ग सांगतो आहे, असं सांगून मात्र तब्बल सहाशे कोटी रुपये कमवतो. हो, तुम्ही आकडा नीट ऐकताय, सहाशे कोटी रुपये या व्यक्तीनं अशा पद्धतीनं जवळपास कमावलेले आहेत आणि स्वतः ट्रेडिंग करून मात्र सहा कोटींचा लॉस या व्यक्तीला झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन तीन धक्कादायक गोष्टी आहेत. एकतर ज्या आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे खूप मोठे प्रॉफिट्स जाहिरात करून हे लोक दाखवत होते ते सगळे चुकीचे निघालेले आहेत. अनेक ठिकाणी आकडा फुगवून दाखवला जात होता. म्हणजे यांनी एक जाहिरात केलेली होती ज्याच्यामध्ये एक लक्ष्मी नावाची महिला दोन हजार वीस ते तेवीस अवघ्या दीड ते दोन वर्षाच्या काळामध्ये एक कोटींचा नफा कमावते अशा पद्धतीची जाहिरात केलेली होती. पण सेबीनं जेव्हा या सगळ्याची चौकशी केली तेव्हा हा नफा अवघा चार लाखांचा आहे हे उघडकीस झालेलं आहे. आणि मी म्हटलं तसं की याच्यामध्ये लोकांची कमाल खूप वाटते की लोक या सगळ्याला कसे भुलतायत. म्हणजे यांच्या ट्रेडिंगची स्टाईल बघा की म्हणजे गाणी वाजवून एखाद्या सेशनमध्ये, शिबिरामध्ये आपण जणू हे स्टॉक मार्केटचं सगळं ज्ञान लोकांना देतोय अशी सगळी बतावणी जी आहे तो हा व्यक्ती करत होता. झलक बघा त्यांच्या गाण्याची.
त्यामुळे कुठलाही शॉर्टकट हा जसा धोकादायक असतो तेच याही बाबतीत सिद्ध झालेलं आहे. आणि स्टॉक मार्केट ही अभ्यासाची, शिकण्याची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये असं झटपट श्रीमंत होणं हे आजवर कोणाला जमलेलं नाही आहे. अशी इच्छा घेऊन आलेले सगळे लोक आजवर केवळ आपला पैसा बुडवत आलेले आहेत, पण त्यांच्या नावानं अशा पद्धतीचं शिक्षण देणारे, त्यांच्या त्यांना स्टॉक मार्केटचा मार्ग दाखवणारे लोक मात्र भलतेच श्रीमंत होतात, ते देखील गैरमार्गाने. आता या सगळ्याबद्दल सेबीनं कारवाई केलेली आहे. ऑगस्टमध्येच अवधूत साठे यांच्या कर्जतमधल्या काही कार्यालयावरती छापे पडलेले होते आणि त्याच्यानंतर आता अंतिम ऑर्डर जी आहे ती येण्याच्या आधी एक टेम्पररी ऑर्डर सेबीनं काढलेली आहे, ज्याला अंतरिम ऑर्डर असं आपण म्हणता येईल. आणि त्याच्यामध्ये सेबीनं सांगितलेलं आहे की पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांची एफ डी जी आहे ती त्यांना स्वतःच्या नावावर ठेवावी लागेल, ज्याच्यावरती सेबीचे धारण अधिकार असतील आणि पुढची परवानगी सेबीनं दिल्याशिवाय त्यांना आपलं प्रशिक्षण जे आहे ते सुरू ठेवता येणार नाही. त्यांना कुठल्याही पद्धतीनं हे पैसेसुद्धा काढता येणार नाहीत. जी प्रत्येक घोटाळ्याची कहाणी असते तीच याही घोटाळ्यामध्ये आहे. फसवले गेलेले लोक जे आहेत ते अतिशय मध्यमवर्गीय वर्गातले आहेत, ज्यांना स्टॉक मार्केटबद्दल फारशी माहिती नाही आहे, पण उत्सुकता आहे, याच्यातून खरंच पैसा कमवता येईल का याच्याबद्दल त्यांचं जे आकर्षण आहे त्याचाच गैरफायदा याच्यामध्ये घेतला गेलेला आहे. आणि सुरुवातीला फी अगदी कमी असायची. I opener नावाचा त्यांचा कोर्स पाचशे रुपयामध्ये असायचा, पण नंतर नंतर या कोर्सची फी जी आहे ती वाढत जायची आणि प्रत्येक माणूस हा पुढच्या टप्प्यावरती त्याच्यामध्ये अडकत जायचा. म्हणजे त्यांचा एक मेंटरशिप प्रोग्रॅम नावाचा जो कोर्स होता त्याची फी तर तब्बल सात लाख रुपये इतकी आहे. म्हणजे मी तर चक्रावून गेलो हा आकडा ऐकून की सात लाख रुपये जर तुम्ही एखाद्या कोर्ससाठी अशा भुक्कड कोर्ससाठी घेऊ शकता, तर या पैशामध्ये तुम्ही उलट एखादी व्यावसायिक डिग्री, एम बी एची डिग्रीसुद्धा इतक्या पैशामध्ये येऊ शकते. तुम्ही व्यवस्थित स्वतःचं ज्ञान जे आहे ते वाढवू शकता. इतका मोठा पैसा खर्च करताय, कोणासाठी करताय याचं भान लोकांना राहिलेलं नाहीये. आणि हा माणूस काय करायचा बघा, म्हणजे मला तर कमाल वाटते की दोन हजार सात पासून या व्यक्तीनं ही अकॅडमी सुरू केली.
यांची जर आपण बॅकग्राऊंड बघितली तर हे मूळचे पुण्याचे, नंतर दादरमध्ये राहत होते. दादरच्या चाळीपासून सुरू झालेला हा प्रवास आहे. I computer engineer आहेत. काही वर्ष ते बाहेर पण राहिलेले होते सिलिकॉन व्हॅलीमध्ये. अवधूत साठे अवधूत साठे आणि त्यांची पत्नी गौरी साठे हे नंतर भारतामध्ये आले आणि अवधूत साठेंचं पॅशन होतं शेअर मार्केटचं ट्रेडिंग किंवा त्याच्यातलं ज्ञान. सुरुवातीला त्यांनी हा अवेअरनेस जो आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे काम करतोय या उद्देशानं सुरुवात केली. सुरुवातीची काही वर्ष बरी पण होती, पण नंतर मात्र त्यांच्या सेशनमधून सेबीच्या सगळ्या नियमांचं उल्लंघन होऊ लागलं आणि त्यानंतर झालेली ही कारवाई आहे. उदाहरण बघा, म्हणजे लोकांना शेअर मार्केटबद्दल भुरळ पाडण्यासाठी हा व्यक्ती काय करत होता, तर एक दहा बारा वर्षांचा मुलगा की त्याला सुद्धा कसं ट्रेडिंग जमतं आहे आणि आपल्या शिक्षणानंतर तो कसे पैसे कमावतो आहे हे ते स्टेजवरती लोकांना सांगू पाहत होते.
Arey, what is your age?
Avadhoot Sathe trading academy.
twelve. And why you are here?
My mother wants me to trade as a side business.
She wants you to trade. And you bought.
Said, yeah, yes.
You bought the put. fifty ka put. At what price you bought?
At um, three point zero five.
three point zero five.
Yeah.
On Thursday.
Yes.
Okay.
And I squared it off at five point one zero with a profit of thirty-six thousand.
Whoa. Hey, what is, what is the total profit you made on Friday?
And the same um, one lakh eighteen thousand.
Are you kidding me?
तेजी असो वा मंदी, येथे संधीच संधी.
You'll be a young billionaire, yaar. Wow.
आता ज्या लोकांनी अवधूत साठे यांच्याकडं तब्बल सात सात लाख रुपये भरलेली फी होती कोर्ससाठी, त्यांचं काय झालं हे सेबीच्या या एकशे पंचवीस पानांच्या ऑर्डरमधनं समोर आलेलं आहे. सेबीनं त्यांच्या या दोन सत्रातल्या तीनशे अकरा विद्यार्थ्यांपैकी एकशे शहाऐंशी जणांचं पॅन शोधलं आणि त्याच्यामध्ये या एकशे शहाऐंशी जणांना जवळपास एक कोटी नव्वद लाख रुपयांचा तोटा झालेला आहे. म्हणजे या लोकांनी फी सात सात लाख रुपये भरली, पण प्रत्यक्षात एकत्रितपणे त्यांना एक कोटी त्र्याण्णव लाखांचा तोटा झालेला आहे. शेअर मार्केटचं ज्ञान सांगणं लोकांना, त्याच्याबद्दल केवळ एज्युकेशनल पर्पजनं एखादा कोर्स चालवणं हे नियमबाह्य काम नाही आहे. पण त्याच्या नावाखाली जर तुम्ही लोकांना चुकीचे सल्ले देत असाल आणि मुळात सल्ले देण्याचा तुम्हाला अधिकार नसताना, म्हणजे तुम्ही रजिस्टर्ड सल्लागार सेबीकडे नाही आहे आणि तरी देखील हे काम करताय, याच्यामुळं झालेली ही कारवाई आहे. आता ज्या दहापैकी आठ अभ्यासक्रमांच्या बद्दल यांच्याकडं तक्रारी दाखल झालेल्या होत्या सेबीकडे, त्याच्यात हे स्पष्ट झालेलं आहे की साठेंनी व्हॉट्सॲप ग्रुप बनवून अनेक शेअर्सचे स्टॉप लॉस, त्याच्यानंतर टार्गेट हे सांगितलेलं होतं, त्याच्यानंतर त्याच्यासाठी स्क्रीनशॉट वगैरे याचे सुद्धा पुरावे सेबीनं गोळा केलेले आहेत. काही व्हिडिओमध्ये थेट काही शेअर्सची नावंसुद्धा साठे घेत होते असं सुद्धा तपासात समोर आलेलं आहे.
ऑगस्ट महिन्यामध्येच सेबीनं त्यांच्याबद्दल कारवाईला सुरुवात केलेली होती. त्याच्या आधी दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भात एक नोटीस पाठवण्यात आलेली होती, पण तरी देखील अवधूत साठे आणि त्यांच्या ट्रेडिंग अकॅडमीचं काम चालूच राहिलं आणि त्याच्यानंतर ही अंतरिम कारवाई करण्यात आलेली आहे. मुळामध्ये जो व्यक्ती दोन हजार सात पासून ही ट्रेडिंग अकॅडमी चालवतोय आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षांच्या काळामध्ये जवळपास तीन लाख शेहेचाळीस हजार लोकांकडून वेगवेगळ्या कोर्सेसच्या नावाखाली यानं गोळा केलेली रक्कम पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांच्या आसपास आहे. तर हे सगळं घडेपर्यंत सेबी नेमकं करत काय होती? हा जो सगळा व्यवसाय यांचा चालू आहे तो काही आत्ता आत्ताचा नाहीये, दहा वर्षापूर्वी हे सगळं ते करत होते, दोन हजार पंधरा पासून करतायत, तर त्याच्याबद्दल इतक्या उशिरानं का कारवाई झाली हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि नेहमीप्रमाणे याच्यातही अवधूत साठेंनी अनेकदा देशभक्तीचा आडोसा जो आहे तो घेतल्याचं दिसतंय. त्यांच्या काही व्हिडिओमध्ये हे दिसतंय की आपण हे सगळं काम जे आहे ते कसं देशभक्तीनं लोकांना शेअर मार्केटबद्दल अवेअर करण्यासाठी करतो आहोत.
जय हिंद, जय ट्रेडर्स. जय हिंद, जय ट्रेडर्स.
आता या कारवाईला अधिकृतपणे त्यांनी काय उत्तर दिलं हे आपल्याला माहिती नाहीये, पण अवधूत साठेंच्या सोशल मीडिया हँडलवरून हे सांगण्यात येतंय की सेबीची कारवाई आमच्यावरती झाली ती चुकीची आहे. आम्ही केवळ लोकांना या सगळ्या संदर्भात अधिकाधिक ज्ञान उपलब्ध व्हावं, शेअर मार्केटची माहिती व्हावी याच उद्देशानं आम्ही प्रशिक्षण देत होतो आणि आम्ही कुठेही सल्लागार म्हणून काम केलेलं नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात पुढं नेमकं या सगळ्या संदर्भात काय होतं हे आपल्याला बघावं लागेलच, पण अवधूत साठेंचे जे व्हिडिओ दिसत आहेत, ज्या पद्धतीची त्यांची टेक्निक होती, ज्या पद्धतीचे पुरावे सेबीकडे आहेत असं म्हटलं जातंय, त्याच्यावरून देखील हा साठेंचा दा दावा जो आहे तो खोटा असल्याचं आपल्याला प्राथमिकदृष्ट्या तरी म्हणता येईल. आता यातली धक्कादायक बाब अजून एक ही आहे की सेबीला जे आढळलं की ज्या स्टॉक म्हणजे अगदी पेनी स्टॉक्स ज्याला म्हणतात, भुक्कड स्टॉक्स, त्या भुक्कड स्टॉकचं रेकमेंडेशन या साठेंनी आपल्या विद्यार्थ्यांना केलेलं होतं. प्रत्यक्षात त्यांची स्वतःची गुंतवणूक या स्टॉकमध्ये नव्हती हे सुद्धा सेबीला तपासात आढळलं आणि इतरांना मात्र त्या स्टॉकमध्ये पैसे गुंतवल्यामुळं तोटा झालेला आहे. तब्बल पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा हा सगळा स्कॅम दिसतो आहे. आता याच्याबद्दल पुढची नेमकी अंतिम कारवाई सेबी काय करतं हे आपल्याला बघावं लागेल, पण इतका मोठा आकडा असून सुद्धा आपल्या माध्यमांमध्ये मात्र त्याची चर्चा म्हणावी तशी होताना दिसत नाहीये.
खरं तर या बातमीची चर्चा फ्रंट पेजवरती व्हायला पाहिजे होती, त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जनतेसमोर यायला पाहिजे होत्या, पण त्या येताना दुर्दैवानं दिसत नाही आहेत. त्यामुळं आज आपण याबद्दल चर्चा करतोय. कदाचित अजून काही महिन्यांनी पुन्हा एकदा नव्या घोटाळ्याबद्दल आपल्याला चर्चा करावी लागेल. अनेक लोक तर याच्यामध्ये हे पण समर्थन करतायत की मराठी माणूस पुन्हा एकदा याच्यामध्ये टार्गेट केला जातोय का. मुळात अशा कारवाईमध्ये आपली प्रादेशिक अस्मिता आणण्याचं कारण नाही आहे. जिथं लोकांना गंडा घातला जातोय तिथं आपण मराठीपणाची ढाल करून उपयोग नाही आहे. आणि दुसरं म्हणजे अशा पद्धतीच्या चुकीच्या स्टॉकचे सल्ले देणाऱ्या किंवा बेकायदेशीरपणे सल्लागार म्हणून काम करणाऱ्यांवर सेबीनं वेळीच कारवाई केली पाहिजे. पण आपण अपेक्षा तरी काय करणार, जिथं देशाचे पंतप्रधानच जाहीर सभेमध्ये दोन हजार चोवीसच्या जाहीर मुलाखतीमधून सांगत होते की दोन हजार चोवीसच्या निकालानंतर शेअर मार्केट वर जाणार आहे, त्यामुळं आत्ताच इन्व्हेस्ट करा. एल आय सीच्या स्टॉकबद्दल त्यांनी जाहीरपणे रिकमेंडेशन केलेलं होतं. त्यामुळं पंतप्रधानच जर नियम पायदळी तुडवणार असतील तर मग बाकीच्यांची काय व्यथा. अतिशय धक्कादायक आणि चक्रावणारा हा सगळा घोटाळा आहे. त्याच्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमच्या सूचना आणि प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.